किंवा रमेश पाटील किंवा नितीन पाटील वगैरे सगळे जे आमचे आहेत, आमच्या गावाचं कारभार चांगलं करणारे लोक आहेत. मुश्रीफ साहेबांचा आम्हाला आदर भरपूर आहे.
गिजवणे ग्रामपंचायत एक प्रगतशील ग्रामपंचायत म्हणून ज्याची ओळख आहे ती ग्रामपंचायत म्हणजे गिजवणे ग्रामपंचायत. मंत्री हसनसो मुश्रीफ व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या माध्यमातून गिजवणे गावात आजपर्यंत अनेक विकास कामे झाली आहेत. तसेच मंदिरांना देखील नवीन रूप मिळाले. गिजवणे ग्रामपंचायत शासनाच्या हर एक योजना घराघरात पोहोचवण्याचे काम अतिशय चोख बजावत आहेत. गावात हर एक विकास झाला आहे असे बोलण्यास काहीच वावगे ठरणार नाही. विद्यमान सरपंच पौर्णिमा कांबळे व उपसरपंच आदित्य पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आज गिजवणे गावाची धुरा यशस्वीपणे सांभाळत आहेत. गिजवणे ग्रामपंचायतीच्या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच गिजवणे ग्रामपंचायत मार्फत कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.